हाय फ्रेंड्स, तर आज आपण या माशाची भाजी पाहणार आहोत. आमच्या इकडे ना याला कटारने मासे म्हणतात. तर हे बघा, मी आता आहे ना तेल गरम करून घेते, कढई गरम करून घेतली, मग तेल टाकते. मग तेल टाकल्याच्या नंतर ना ह्यामध्ये आपण लसूण टाकणार आहेत वाटून घेतलेला. तुमच्या इकडे ह्या माशाला काय बोलतेत सांगा. आमच्या इकडे तर छोटे कटारने मासे म्हणतात, म्हणजे हे मोठे होतात, हे आता छोटे इथं आमच्या इकडं कटारने मासे म्हणतात. तर मला कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या इकडं काय बोलतात ह्याला. तर हे बघा, मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे थोडंसं. आता आपण ह्यामध्ये लसूण टाकणार आहेत, वाटलेला लसूण. तर हे बघा, मी लसूण टाकून घेतला आहे. आता तो लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. लसूण मस्तपैकी भाजून घ्यायचा आपण तेलामध्ये. लाल लाल लालसर झाला ना मस्त गोल्डन कलरचा, तोपर्यंत भाजून घ्यायचा. लसूण मस्त भाजल्याच्या नंतर ना त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि मी हे ना टोमॅटोची प्युरी केली, म्हणजे टोमॅटो पेस्ट केलेली आहे आपल्या ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये. तर टोमॅटोची पेस्ट टाकली आहे बघा, म्हणजे चांगली व्यवस्थित होते. जर बारीक बारीक टोमॅटो कापून टाकलं ना तर ते व्यवस्थित ग्रेव्ही होत नाही, त्यासाठी टमाटो थोडंसं वाटून घेतले मिक्सरमध्ये आणि ते टाकले. आणि कलरसाठी थोडीशी हळद, हळदीची चव पण लागते मस्त. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. असं एकदम असं हे बघा कसं असं तेल सुटते बघा त्याला, तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचं, हलवत राहायचं कारण खाली चिटकतं पण, म्हणून असं हलवून घ्यायचं मस्तपैकी. त्यानंतर ना आता आपण यामध्ये थोडंसं काळं तिखट, घरी बनवलेला काळा मसाला आहे, ते आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आता आमच्या इकडं जास्त तिखट चालत नाही कारण लहान मुलं खातात, त्यामुळं आम्ही एक चमचा तिखट टाकलेलं आहे. आता त्यानंतर ना थोडीशी आपली मटन मसाला पोडी, मग ते कोणतीही चिकन मसाला टाका, अगर कोणताही टाका. त्यानंतर ना मी टाकले खोबरं, ते खोबरं ना भाजून घेतले आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले म्हणून ते काळं दिसते. तर खोबरं टाकले, नंतर ना मग मीठ टाकायचं आणि नंतर ना हे मासे टाकलेत बघा. त्या माशाला जास्त हलवायचं नाही, म्हणजे थोडंसंच हे करायचं, ते पूर्ण मासे फ्राय झाले पाहिजेत बघा मसाल्यामध्ये. आणि खोबरं पण आहे ना अगोदर आपण भाजून घेतलेलं असल्या कारणानं ना त्याला जास्त अशी म्हणजे तळायची अगर तेलामध्ये फिरवायची गरज नाही. आता मी पाणी टाकून घेते बघा. आणि जास्त असं ज्यांना जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल, जास्त पातळ भाजी पाहिजे असेल तर त्यांनी पातळ पाणी आणखीन टाकू शकता. आता हे किती आम्हाला चौघां जणांसाठीची भाजी आहे, त्यामुळं थोडीशीच भाजी करते मी मस्तपैकी. आता याला उकळी आले ना, ह्याला वेळ लागत नाही, जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर ह्याला उकळी आल्याच्या नंतर ना हे बंद करायचं. हे बघा आता असा कसा कलर येतो आलाय बघा भाजीला. मासे बुडेपर्यंत पाणी टाकले. आणि ह्याचे फ्राय पण खूप छान बनवतात. मी तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याचं फ्राय पण बनवलेला दाखवेन मी. हे 2 किलो मासे आणले होते, त्यामध्ये मी थोडीशी भाजी केली आणि थोडेसे मासेचं फ्राय केले. ह्याचे मासे खूप खूप छान लागतात, माझ्या मुलाला तर खूप आवडतात ते मासे फ्राय केलेले. त्याची recipe पण मी लवकरच अपलोड करेल. हे बघा, एक 10 मिनटात असं हे उकळी आल्याच्या नंतर ना आपली भाजी तयार होते बघा.